पहिलाचा चेंडू आणि पहिल्याचा चेंडूवर 4 धावा. चौकारने मात्र धावसंख्येचा श्री गणेश होताना आपल्याला पाहायला भेटतोय. नो बॉल, येणारा पुढचा चेंडू हा फ्री हिट स्वरूपाचा असणार आहे. आड्या बॅटने चांगला स्ट्रोक येताना पाहायला भेटतोय. ऋषीच्या बॅटमधून हा खणखणीत दणदणीत ब्रँडेड षटकार डीजे. 16 या धावसंख्येवर एक चेंडू आणि 16 धावा असं समीकरण आपल्याला पाहायला भेटतंय. अक्षरशः ज्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये मल्लीला पेंडा झोडप झोडप झोडपला जातो, त्याच प्रकारे गोलंदाजाला झोडपलं जात आहे. एक चेंडू आणि 16 धावा. 2 नो चेंडू ओव्हर चेंज केली जाईल, ओव्हर चेंज केली जाईल, बॉलर चेंज होईल या ठिकाणी. 9 आणि 16 धावा असं समीकरण आपल्याला पाहायला भेटतंय. थोडेसे अवांतर स्वरूपाचे चेंडू आणि तेच महागडे ठरले गोलंदाजाला आणि त्याचाच परिणाम गोलंदाजीमध्ये परिवर्तन होत आहे. कुमार नवीन गोलंदाज पहिलं षटक कंटिन्यू करण्यासाठी मैदानाच्या आत, जिथे ऋषी याच्या बॅटमधून धावा येताना पाहायला भेटतायत. एक विस्फोटक फलंदाज आहे आणि त्याच्याकडे ताकद आहे, मोठे खेळी साकारण्याचे मोठे फटके त्याच्या बॅटमधून सातत्याने आपण पाहत असतो. डावखुरा फलंदाज फुलटॉस, त्याच्यावर घणाघातीवर चेंडू जातोय दूर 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 आणि भुर्रकड सीमा रेषा पार षटकार येतोय. आणि या 6 धावांनी मात्र स्कोर कार्ड पुढे जाईल, पुढे ट्रॅव्हल होईल, पुढे पदक्रांत होईल, पुढे परावर्तित होईल. धावसंख्या होते संघाची 22, 22 ऑन स्कोर कार्ड. यावेळेस पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक येताना पाहायला भेटतोय, परंतु फलंदाज यशस्वीरित्या आपल्या डगआउट मध्ये दाखल होताना पाहायला भेटेल. झेल मात्र धरणीला दान दिला गेला, एक संधी प्राप्त झाली होती, परंतु 2 धावा. स्विच हिट करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाहीये. डॉट बॉल येतोय. 4 बॉल 24, 4 चेंडू आणि 24 धावा. धावांचा डोंगर उभा केलाय पहिल्याच षटकामध्ये. हा चेंडू मात्र पंच नो चेंडू घोषित करतायत. पहिल्याच षटक मार्गस्थ असताना आपण पाहतोय आणि आतापर्यंत 3 नो चेंडू पहिल्याच षटकाच्या अनुषंगाने पाहतोय. स्लोअर चेंडू, त्याच्यावर घणाघातीवार चेंडू आउट ऑफ the park, षटकार डीजे. या 6 धावांनी स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल 31 या धावसंख्येवर. ऋषीच्या बॅटमधून 3 षटकार आतापर्यंत आपण पाहतोय. एक चांगली विस्फोटक फलंदाजी. शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, फाईन लेग रिजनच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल करायचं होतं, परंतु डॉट बॉल येताना पाहायला भेटतोय. पहिल्या षटका अखेर आपण पाहतोय 31 धावा, 31 ऑन स्कोर कार्ड, 31 धावा, धावांचा डोंगर उभा केलाय. 3 षटकार आणि तदनंतर अतिरिक्त चेंडूंवर आलेले 2 चौकार असं पहिल्या षटकाचा आपण सार पाहू शकतो. जिथे एक चांगली स्पर्धा, ब्रदर लाईव्ह इव्हेंट्सची संपूर्ण टीम, विकास चौरसी असतील, नंतर पंचाच्या भूमिकेत ऋतुंजय रहाणे, ऋषिकेश सर, वेदांत जठार सर आणि आमचे साथी समालोचक सन्माननीय दीपक सुतार सर हे सुद्धा आज आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर संपूर्ण सावंतकोंड ते पदाधिकारी गावावरून ही स्पर्धा पाहण्यासाठी येत आहेत आणि त्यांना हे पाहावं लागतंय. नो बॉल येतोय. अतिरिक्त चेंडूंची भरमसाठ होताना पाहायला भेटते. फ्रीटचा चेंडू, फ्रीटच्या चेंडूवर चांगला स्ट्रोक आलाय जरूर. डीपेक्षा कव्हरेजच्या दिशेने प्रोटेक्शन ठेवलंय, परंतु एकाच धाव अर्जित केली जाईल. एका धावने स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल. धावसंख्या होत्या संघाची किती? 32, 33 धावा. पहिल्या षटकामध्ये 31 होत्या. गोलंदाज प्रथमेश फुलटॉस, त्याच्यावर गाणागतीवर चेंडू पुन्हा एकदा सीमारेषा पार पार पार. षटकार. मार्गस्थ असताना आपण पाहतो 39 धावा, एक मोठी धावसंख्या नक्कीच या सामन्यात पाहायला भेटेल. श्री भैरवनाथ सडवली या संघाकडे जर पाहिलं, एक मोठी टीम म्हणून या स्पर्धेत नक्कीच दाखल होताना आपल्याला पाहायला भेटते. फुलटॉस पुन्हा एकदा, चुकीला माफी नाही. बॅक टू बॅकचा दुसरा खणखणीत दणदणीत उत्तुंग नेत्रदीपक षटकार. या 6 धावनीस पुन्हा एकदा स्कोर कार्ड पुढे जाईल, पुढे ट्रॅव्हल होईल. धावसंख्या जाऊन पोहोचले संघाची 45 धावा, 45 या नंबरचा विचार केला तर रोहित शर्मा अर्थात मुंबई इंडियन्सचा एक सर्वांचं समर्थन ज्याच्या पाठीमागे आहे असा रोहित शर्मा याच्या जर्सीचा नंबर 45 तोच स्कोर कार्डवर येताना पाहायला भेटतोय. शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पंच दोन समांतर करतील, वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या स्कोर कार्डवर ऍड केली जाईल 46.
चांगली फलंदाजी ऋषीच्या माध्यमातून. हाफ ट्रॅकर त्याच्यावर बॅक टू बॅकचा तिसरा खणखणीत षटकार आणि काळभैरवनाथ सावंतकोंड चषक 2024 या स्पर्धेतली षटकारांची हॅट्रिक साकारणारा पहिला फलंदाज ऋषिकेश ठरतोय. नक्कीच या 6 धावांनी धावांचं अर्धशतक यशस्वीरित्या पूर्ण होताना पाहायला भेटतोय आणि श्री भैरवनाथ सडवली याच या स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्या 51 धावफलकावर पाहायला भेटतायत. हा चेंडू पुन्हा एकदा पंच दोनाचा समांतर करतील आणि वाईट चेंडू घोषित करतील. अवांतर धावसंख्या स्कोर कार्डवर ऍड केले जाईल. ऋषिकेश नावाचं वादळ मैदानाच्या आत बरसताना आपल्याला पाहायला भेटतंय, ज्याच्या बॅटमधून खोऱ्याने धावा जमा केल्या जात आहेत. 12 चेंडू आणि 46 धावांची इनिंग आणि हा येतोय या स्पर्धेतला पहिला अर्धशतक. 13 चेंडू आणि नाबाद 52 धावांची इनिंग. इनिंग आवडली असेल मित्रांनो तर टाळ्या होऊन जाऊ द्यात. या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक ज्याच्या बॅटमधून पाहायला भेटतंय तोच ऋषिकेश मैदानाच्या आत 13 चेंडू आणि 52 धावा ज्याच्या बॅटमधून पाहायला भेटलायत. यावेळेस स्विच हिट करण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न होतोय यशस्वी. या 4 धावांनी स्कोर कार्ड मात्र पुढे जाईल. धावसंख्या होते संघाची 63 धावा. काय फलंदाजी करतोय ऋषिकेश, जिथे त्याच्या बॅटमधून 14 चेंडू आणि 56 धावा, 8 3 चौकार आणि 7 षटकार ज्याच्या बॅटमधून आतापर्यंत आपल्याला पाहायला भेटतोय. 400च्या स्ट्राईक रेटने ज्याची फलंदाजी अक्षरशः मैदानात आग ओकताना पाहायला भेटते तोच ऋषिकेश मैदानाच्या आत काय फलंदाजी करतोय. 2 षटका अखेर 63 धावा. या षटकाचा विचार केला तर 32 धावा जमा केल्या गेल्या. आता मात्र स्ट्राईक एंडला फलंदाज अनिकेत.
तुषार शेवटचा षटक घेऊन, परंतु षटकाची सुरुवात वाईट बॉलने होताना पाहायला भेटते. नाबाद 56 धावांवर एक विस्फोटक फलंदाजी करत ऋषिकेश नॉन एंडला. फुलटॉस, आता मात्र अनिकेत थांबत नाहीये. चेंडू आउट ऑफ the park, चेंडू जातोय दूर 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 आणि भुर्रकन सीमा रेषा पार. चांगला चेंडू गोलंदाज तुषार याचा डॉट बॉल येतोय. शेवटचा षटक मार्गस्थ असताना आपण पाहतोय. हा चेंडू पुन्हा एकदा टाकावा लागेल कारण की वाईड बॉल येतोय. या सामन्याचा विचार केला तर अतिरिक्त चेंडू हे बऱ्याच स्वरूपाचे पाहायला भेटले. यावेळेस बॅटची लिडिंग एज आणि 14 चेंडू 15 चेंडू आणि 56 धावांची इनिंग साकारत ऋषिकेश आता मात्र डगआउटच्या आश्रयाला येताना पाहायला भेटतोय. श्री काळभैरवनाथ सावंतकोंड चषक 2024 या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक. बॅट दाखवायचे ऋषी, वेल प्लेड आणि नवी बॅटर मैदानाच्या आत दाखल होताना पाहायला भेटेल तृषांत.